राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. आजच्या डिजिटल युगात सिमेंटची जंगले फोफावत आहेत. परिणामी पशुपक्ष्यांचा निवारा संकटात आलाय. वन्यजीवांचा चारा पाण्याची सोय करणं हे पर्यावरण संतुलनासाठी अत्यंत गरजेचं आहे. वाढत्या सिमेंटच्या जंगलांनी निसर्गावर आक्रमण केल्यानं गाव शिवारे आणि झाडेही कमी होऊ लागली आहेत. वाढत चाललेले उन्हाचे चटके निष्पन्न होत असलेली झाडे झुडपे दुर्मिळ होत चालली आहेत. पिण्यासाठी पाणीसाठे नसल्यामुळे मुख्य वन्य प्राण्यांना आणि पशूंना जगण्यासाठी कसरत करावी लागते. यावर उपाय म्हणून तरुणानं टाकाऊपासून टिकाऊ सूत्राचा वापर करत पक्ष्यांसाठी पिण्यासाठी पाणी आणि अन्न यासाठी बर्ड फीडर तयार केलाय. या उपक्रमाने निश्चितच त्याला बळ आलंय. सद्यस्थितीमध्ये सोशल मीडियावर पक्ष्यांसाठी घराबाहेर पाणी ठेवा असा संदेश व्हायरल होतोय. बऱ्याच वेळा संदेश पाठवणारेच पक्ष्यांसाठी पाणी ठेवत नाही, ही शोकांतिका आहे. या गोष्टींना तिलांजली देत उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील बुधगाव येथील रहिवासी पर्यावरणप्रेमी पुरस्कार प्राप्त उर्वेश साळुंके हा तरुण सलग चार ते पाच वर्षांपासून उन्हाळ्यात आपल्या शेतात पक्ष्यांच्यासाठी अन्न आणि पाणी हा उपक्रम राबवत आहे. पक्षी हे आपली संपत्ती असून तिचं आपण सर्वांनी जतन केलं पाहिजे, ही उदात्त भावना मनात ठेवून त्यानं हा उपक्रम राबवलाय. सद्यस्थितीमध्ये सगळीकडे पाण्याचा अभाव आहे. माणूस स्वतःसाठी पाणी कुठूनही उपलब्ध करू शकतो, परंतु पक्षी पाण्यासाठी आपल्या शक्तीपेक्षा जास्त भटकंती करू शकत नाही. म्हणून पाणी न मिळाल्यानं पक्ष्यांच्या मृत्यूचं प्रमाण जास्त असतं. असं घडू नये म्हणून टाकाऊपासून टिकाऊ पद्धतीनं उर्वेश साळुंखे यांनी रिकाम्या डब्यांपासून वीस ते पंचवीस भांडे तयार केली आहेत. सद्यस्थितीमध्ये सूर्य आग ओकत आहे, परिणामी तापमानही वाढू लागलंय. येत्या काळात नैसर्गिक पाणवठे, ओढे, नाले, बंधारे जवळपास आटलेच आहेत. पर्यायानं पक्ष्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भ्रमंती करावी लागते. यावर उपाय म्हणून प्रत्येकानं आपापली जबाबदारी समजून चारा पाण्याची सोय करणं गरजेचं आहे.
नमस्कार, मी उर्वेश साळुंके. दरवर्षी उन्हाळ्यात पक्ष्यांची सेवा करण्यासाठी दहा ते पंधरा घरटी तयार करत असतो व ह्या वर्षीसुद्धा मी घरटी तयार केले आहे व प्रत्येक ठिकाणी पाण्याच्या असे पंच डबक्यात पाणी टाकून सरील यावर्षी वीस ते पंचवीस घरटी तयार केले आहे व हा उपक्रम मी सलग तीन ते चार वर्षापासून राबवतो आहे. तरी मी बाकीच्या नागरिकांना विनंती करतो की मानवी जीवनावरच पाण्याचं फार मोठं संकट आलं आहे व त्या पक्ष्या प्राण्यांचं काय याचा विचार करून आपण देखील आपल्या छतावर, आपल्या घरावर, आपल्या जिथं योग्य वाटेल तिथे पाण्याच्या प्लेट भरून किंवा पाण्याच्या वाट्या भरून आपल्या पक्ष्यांसाठी ठेवावे ही सर्वांना मी विनंती करतो.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.